मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक एकशे त्रेचाळीस. प्रश्न पहिला, पाचूंचे बेट असे कोणत्या देशाला म्हटले जाते? पर्याय एक सिंगापूर, दोन म्यानमार, तीन भारत, चार श्रीलंका. उत्तर आहे पर्याय चार श्रीलंका. प्रश्न दुसरा, दक्षिण आफ्रिका या देशाची राजधानी कोणती? पर्याय एक कॅनबेरा, दोन बगदाद, तीन प्रिटोरिया, चार जेरुसलेम. उत्तर आहे पर्याय तीन प्रिटोरिया. प्रश्न तिसरा, पंडित शिवकुमार शर्मा कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय एक सतार, दोन संतूर, तीन बासरी, चार तबला. उत्तर आहे पर्याय दोन संतूर. प्रश्न चौथा, अहमदाबाद हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय एक लुनी, दोन साबरमती, तीन चंबळ, चार नर्मदा. उत्तर आहे पर्याय दोन साबरमती. प्रश्न पाचवा, ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ कोणता? पर्याय एक अवेस्ता, दोन गीता, तीन गुरुग्रंथ साहिब, चार बायबल. उत्तर आहे पर्याय चार बायबल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Prabhudeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.